नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की ही अपडेट आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे. उत्तर भारतामध्ये एकापाठी एक WD सरकत असले तरी आता त्यांचा भविष्यामध्ये जोर कमी होणार आहे आणि बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरण वाढत जाईल किंवा अरबी समुद्राच्या दिशेने हे वातावरण वाढत जाईल असा अंदाज आहे. सध्या आपण बघतो की राजस्थानच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. पंजाब, हरियाणा किंवा अगदी उत्तरेकडील जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश याही काही राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. काही ठिकाणी बर्फवृष्टी होते. वातावरणात बदल होत असून दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडू याही राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती तयार होते आहे. हवामान आता बदलाच्या टप्प्यावर असून उष्णतामानामध्ये वाढ होते आहे. गुजरातमध्ये आज 40 अंशाचा टप्पा उष्णतामानाने गाठला असून तो आता राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश असा वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो तो उद्या राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये देखील याचा प्रभाव वाढू लागला आहे. आपण 13 तारखेला बघतो महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात किंवा मध्य भारतावर उष्णतामान अधिक वाढणार आहे. महाराष्ट्रात 14 तारखेला 40चा टप्पा पूर्णत्वेने विदर्भ मराठवाड्यावर कार्यरत असेल. 15 तारखेला देखील तो कार्यरत असणार आहे. 16 तारखेला देखील त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात राहील. ओरिसा, छत्तीसगडवर त्याचा प्रभाव वाढणार आहे. मात्र हळूहळू पुन्हा WDचा प्रभाव उत्तर भारतात वाढत असल्यामुळे आणि दक्षिण भारतातही पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे थंडीचा प्रभाव पुन्हा वाढू शकतो आणि उष्णतामान कमी होऊ शकतं असा अंदाज आहे. आपण एकूणच बघतो पुन्हा एकदा थंडीची लहर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये निर्माण होते. याचं मुख्य कारण पावसाळी परिस्थिती ही साधारण 20 तारखेपासून पुन्हा सुरू होणार आहे. आज 11 तारखेला आपण बघतो की 850 हेक्टापास्कल विंड रेनफॉल JFHच्या या मॉडेलनुसार उत्तर भारतात हलका WD आणि दक्षिण भारतात हलका कमी दाब अशी एक परिस्थिती तयार झालेली आहे. उद्या याचा प्रभाव दक्षिणेला केरळ, तामिळनाडूमध्ये सुरू होईल. उत्तरेतही अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती असणार आहे.
कमी दाबाचा प्रभाव हा अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे दक्षिणेतील पावसाचं प्रमाण 13पासून पुन्हा कमी व्हायला लागेल. उत्तरेला WDचा प्रभाव वाढेल आणि तो जवळपास पूर्व भारताच्याही काही राज्यांमध्ये सक्रिय होईल. WDचा प्रभाव 14 तारखेला वाढतोय. केरळमध्ये पावसाळी परिस्थिती असणार आहे. यापूर्वी आपण अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला की मध्य भारतावर 15 तारखेनंतर हवामान बदलाची अपेक्षा आहे. त्यामुळे राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश पर्यंत त्याचा प्रभाव म्हणजे WDचा प्रभाव सरकण्याची शक्यता आहे. मध्य भारतावर 16 तारखेपासूनच ढगाळ परिस्थिती महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश या राज्यांवर सुरू होऊ शकते. एक नवीन चक्राकार स्थिती श्रीलंकेच्या दिशेने बंगालच्या उपसागरातून सरकते आहे. आपण बघतो मध्य भारतावर पावसाळी प्रभाव वाढतोय. WDचा प्रभाव हा साधारण 18 तारखेला कमी होईल. मात्र मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती पूर्वेकडून म्हणजेच बंगालच्या उपसागरातून तयार होण्याची शक्यता आहे. JFHच्या मॉडेलनुसार जोरदार पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये 19 तारखेपासून सुरू होऊ शकते. यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडूमध्ये याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण जवळपास 20 तारखेपर्यंत अंदाज जर सरकवला तर पूर्वेकडून आलेलं वातावरण आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेली चक्राकार स्थिती ही महाराष्ट्राच्या काही भागात आणि भारताच्या अनेक राज्यांमध्ये प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. आणि मान्सूनपूर्व पावसाचा हा एक प्रकारचा प्रभाव असणार आहे, ही सुरुवात असणार आहे. आज केरळ, तामिळनाडूमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. 12 तारखेला देखील याचा प्रभाव दक्षिणेत असण्याची शक्यता आहे. 13 तारखेला देखील उत्तर भारतात हलका WD, दक्षिण भारतात हलका कमी दाब ही परिस्थिती राहणार आहे. 14 तारखेला देखील उत्तर भारतात WDचा प्रभाव निर्माण होईल. उत्तर भारतात WDचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता 15 तारखेपासून आहे. दोन्ही समुद्रात हलका कमी दाबाचा प्रभाव आहे. WDचा प्रभाव 16 तारखेपासून अधिक वाढणार असा अंदाज दिसतोय. 18 तारखेला आपण असं बघतो आहोत की अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही ठिकाणाहून बाष्प हे हळूहळू भारताच्या दिशेने सरकू लागले उत्तरेला.
आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून वातावरण हे मध्य भागाकडे किंवा आपण म्हणू की देशाच्या किनारपट्टी भागाकडे सरकतंय आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पूर्वेकडून आणि दक्षिणेकडून पावसाळी परिस्थिती ही वाढत जाण्याची शक्यता 20 तारखेपासून आहे. तो की वातावरणात बदल आपल्याला या मॉडेलने देखील 21 तारखेपासून दाखवला आहे. साधारण 22 तारखेलाही आपण बघतो की वातावरणात खूप बदल हा आपल्याला आता बघायला मिळणार आहे. आत्ता कुठे हवामानात बदल होऊ लागला आहे. मान्सूनचा पहिला टप्पा सुरू होतोय, त्याला आपण मान्सून पूर्व पाऊस म्हणतो आणि साधारण त्याचं वातावरण 15 तारखेनंतर ढगाळ परिस्थिती तर 20 तारखेनंतर प्रत्यक्ष पाऊस अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 15 तारखेपर्यंत केवळ उत्तर भारत आणि दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती असेल, मात्र 15 तारखेला महाराष्ट्रात वातावरण बदलायला सुरुवात होईल. ढगाळ परिस्थिती हलक्या स्वरूपात असेल. तीच परिस्थिती आपण 16 तारखेला देखील बघतो. ठिकठिकाणी आता ढगाळ परिस्थिती वाढू लागेल. 17 तारखेलाही ढगाळ परिस्थिती वाढेल. 18 तारखेपासून हवेचा दाब कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो विदर्भामध्ये 1005 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब उतरू शकतो. 19 तारखेलाही विदर्भात 1005 हेक्टापास्कलचा हवेचा दाब असणार आहे. ढगाळ परिस्थिती वाढू लागली आहे. 20 तारखेपासून हवेचा दाब हा जवळपास 1008 हेक्टापास्कलपर्यंत कमी होऊ शकतो. त्यामुळे विदर्भाच्या दिशेने पावसास अनुकूल ढग खेचले जातील. तर 21 तारखेपासून प्रत्यक्ष विदर्भाकडून पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या इतर भागात देखील वातावरण बदलण्यास 22 तारखेपासून सुरुवात होईल. त्यामुळे ही सुरुवात आहे. सर्वत्र सारखा पाऊस होणार नाही, सर्वत्र पावसाची हजेरी लागेल असंही नाही, परंतु या वातावरणात सातत्याने बदल होईल आणि काही ठिकाणी गारपीट, काही ठिकाणी वादळी पाऊस अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे आपण प्रत्यक्ष 20-21 तारखेपासून होणाऱ्या बदलाकडे आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.